नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, श्रद्धा अचिव्हर्स अकॅडमीमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत. मी अमोल खोत. मागील भूगोलाच्या लेक्चरमध्ये आपण प्राकृतिक महाराष्ट्र आणि त्याच्यामधला कोकणाचा घटक कव्हर केला होता, जे एक्झामच्या रिगार्डिंग असणारे महत्वाचे सगळे पॉईंट आपण त्यामध्ये कव्हर केले होते. या लेक्चरमध्ये आपल्याला काय करायचं आहे की सह्याद्रीचा भाग असेल आणि याच्यासोबत महाराष्ट्र पठाराचा भाग असेल, या दोन गोष्टी आपल्याला डिस्कस करायच्या आहे. प्रत्येक क्वेश्चन पेपरमध्ये जर तुम्ही पाहिलं, मागील प्रिव्हियस क्वेश्चन पेपर बघितले असेल तर या टॉपिकवरती हमखास आयोग दोन क्वेश्चन तुम्हाला विचारत असतो. त्याच्यामुळे येणारी कंबाईन ग्रुप सी ची जी एक्झाम आहे त्याच्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि परीक्षेला 2 मार्क हमखास या टॉपिकवरती तुम्हाला मिळणार आहेत. कधी मिळू शकतात मित्रांनो, पण हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्यानंतरच. ओके, तर तुमचा जास्त वेळ न घेता मी डिरेक्टली मेन पॉईंटकडे येत आहे. बघा, आपण पश्चिम किनारपट्टी अर्थात कोकण हा डिस्कस केलेला आहे. त्याच्यामध्ये बायोमध्ये आपण लिंक टाकलेला आहे, तिथून तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. असा सेकंड इथं पश्चिम घाट. आता पश्चिम घाट म्हटलं की पश्चिम घाट हा 6 राज्यांच्या दरम्यान येतो. मग सुरुवातीला कुठून स्टार्ट होतो तर गुजरात आहे. गुजरातमधलं लोकेशन काय असणार आहे तर तापी नदीपासून स्टार्ट ते कन्याकुमारीपर्यंत एंड आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे याचा अर्थ काय असणार आहे, गुजरातचा भाग आहे, महाराष्ट्राचा भाग आहे, गोवा आहे, त्याच्यानंतर कर्नाटक आणि केरळ आणि तामिळनाडू अशा 6 राज्यांच्या दरम्यान पश्चिम घाट येतो. पण या पश्चिम घाटातला जो महाराष्ट्रामध्ये असणारा घटक असेल तर त्याला सह्याद्री संबोधलं जातं. मग आपण सह्याद्रीची माहिती बघायचं आहे. त्याच्यानंतर द्विकल्पीय पठाराचा भाग असेल तर त्या द्विकल्पीय पठाराच्या भागामध्ये साधारण 8 राज्यांच्या दरम्यान द्विकल्पीय पठाराचा विस्तार मानला जातो. त्याच्यामधला महाराष्ट्र पठारामध्ये असणारा जो घटक म्हणजे महाराष्ट्रामध्ये असणारा जो घटक असेल त्याला आपण महाराष्ट्र पठार, दख्खनचं पठार या नावानं संबोधतो. ओके, तर आपण त्याची इन्फॉर्मेशन आता बघणार आहे. बघा मित्रांनो, इथं आपल्याला काय बघायचंय तर पश्चिम घाटामधला असणारा सह्याद्रीचा घटक आपल्याला डिस्कस करायचा आहे. ओके, तर महाराष्ट्रामध्ये असणारा हा सह्याद्री, मग सह्याद्री आपण जर पाहिलं तर सह्याद्रीचा विस्तार असेल त्याच्यावरती प्रश्न आहेत. सह्याद्री प्रमुख जलविभाजक स्रोत आहे त्याच्यावरतीही क्वेश्चन आपल्याला बघायला मिळतील. त्याच्यानंतर सह्याद्रीच्या उपरांगा येतात, उपरांगेवरती क्वेश्चन आयोगाने भरपूर विचारलेले आहेत. सह्याद्रीमध्ये असणारे घाट आहेत त्याच्यावरती आयोगाने भरपूर क्वेश्चन विचारलेले आहेत. म्हणजे या टॉपिकवरती आतापर्यंत आयोगाने जवळपास 195 प्लस क्वेश्चन विचारलेले आहेत. म्हणजे आता मागच्या 2 क्वेश्चन पेपरचे जर ऍड केले तर 200 क्वेश्चन मित्रांनो होतात या टॉपिकवरती. आणि त्याच्यामधले सगळ्यात महत्वाचे घटक म्हणजेच काय, सह्याद्रीवरती आतापर्यंत आयोगाने जवळपास 95 क्वेश्चन हे एकट्या सह्याद्रीवरती आयोगाने विचारलेले आहेत. म्हणून मित्रांनो तुम्हाला सांगत आहे की परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा सगळ्यात महत्वाचा टॉपिक आहे. सगळ्यात जास्त भूगोलामध्ये कोणत्या टॉपिकवरती प्रश्न असतील तर याच टॉपिकवरती प्रश्न आहेत. आणि मग सेकंड नंबरला कोण येतं तर सेकंड नंबरला नदी प्रणाली टॉपिक येतो. नदी प्रणालीवरती आतापर्यंत आयोगाने 154 क्वेश्चन विचारलेले आहेत. म्हणजे अभ्यास करत असताना पहिल्या गोष्टी तुम्ही नियमानुसार पाळणं गरजेचं आहे, ते म्हणजे प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचं अनालिसिस करणे. आणि प्रिव्हियस क्वेश्चन पेपरचं अनालिसिस केल्यानंतर तुम्हाला एक गोष्ट समजते की आपल्याला अभ्यास किती करायचा आहे, कोणत्या घटकावरती करायचा आहे, कशावरती भर द्यायचा आहे, कोणत्या गोष्टी स्किप करायच्या आहेत, हे कधी समजू शकतं मित्रांनो, तर प्रिव्हियस क्वेश्चन पेपर हा तुमच्या अभ्यासाचा परिपूर्ण आरसा राहील. म्हणूनच मित्रांनो हा टॉपिक तुमच्यासाठी महत्वाचा आहे, जेणेकरून का आपण प्रिव्हियस क्वेश्चन पेपर नुसारच आपल्याला समजलं की 200+ या टॉपिकवरती क्वेश्चन आलेले आहेत. आता इथं पश्चिम घाटाची इमेज तुम्हाला दाखवलेली आहे, बरोबर ना. 6 राज्यांच्या दरम्यान हा पश्चिम घाट आहे. जवळपास 1600 किलोमीटर पर्यंत पसरलेला हा पश्चिम घाट आहे. किती किलोमीटर मित्रांनो? 1600 किलोमीटर आहे. ओके, पश्चिम घाट एका ठिकाणी खंडित झालेला आहे, ते इथं म्हणजे पालघाटची जी खिंड आहे त्या ठिकाणी खंडित झालेला आपल्याला पाहायला मिळतो. अर्थात पश्चिम घाट हा सलग स्वरूपाचा आहे, पण एकाच ठिकाणी काय झालेलं, खंडित झालेला आहे. पश्चिम घाट हा काय असणार आहे? पश्चिम घाट बघा महाराष्ट्रापासून इकडं कुठपर्यंत असणार आहे? गोवा, कर्नाटक, त्याच्यानंतर काय असणार आहे, इथं केरळचा भाग आणि तामिळनाडूचा भाग आहे. ओके, आणि 3 भागात डिवाइड झालेला आहे. ओके, म्हणजे आपल्याला वरचा उत्तरेचा भाग आहे, मधला भाग आहे आणि त्याच्यानंतर दक्षिणेचा भाग आपल्याला विशेषतः पाहायला मिळतो. म्हणजे काय असणार आहे, वरचा भाग असणार आहे तो तापी नदीपासून ते 16 डिग्री अक्षवृत्त इथपर्यंतचा पहिला पोर्शन येतो. 16 डिग्री अक्षवृत्तानंतर आता महाराष्ट्राचं खालचं स्केल कितीला टच करतं मित्रांनो? 15 डिग्री अक्षवृत्त आपलं बघायला मिळतं, बरोबर ना. वरचं किती आहे? 22 डिग्री. तसं तापी नदीपासून ते 16 डिग्री पर्यंत हा पहिला पॅच झाला. त्याच्यानंतर 16 डिग्री पासून ती निलगिरी पर्वतरांग आहे, त्या निलगिरी पर्वतरांगेपर्यंत दुसरा पॅच आहे आणि निलगिरी पर्वतरांगेचा खालचा पोर्शन असेल तर तो तिसरा पॅच आहे. असा पश्चिम घाट 3 भागात डिवाइड झालेला आहे. ओके, तर याच्यामध्ये असणारी जी आपल्याला सह्याद्री पर्वतरांग आहे त्याच्याबद्दल आपल्याला फक्त माहिती करून घ्यायची आहे. बघा, सह्याद्री पर्वतरांगेचा विस्तार हा कुठून स्टार्ट झालेला आहे? तर सह्याद्री पर्वतरांगेचा विस्तार हा नंदुरबार जिल्ह्यातील, इथं आता लोकेशन मी फाइंड करतो, ठीक आहे. बघा इथलं लोकेशन आहे नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर आहे. नंदुरबार जिल्ह्यातील लोकेशन काय लक्षात ठेवा, नवापूर पासून ते कोल्हापूर जिल्ह्यामधल्या चंदगड पर्यंत या सह्याद्रीचा विस्तार झालेला आहे. सह्याद्रीची टोटली जी लांबी आहे ही सह्याद्रीची 440 किलोमीटर इतकी लांबी बघायला मिळते. कुठून स्टार्ट होते तर नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर ते कोल्हापूर जिल्ह्यातल्या चंदगड पर्यंत. आता काही पुस्तकामध्ये याची लांबी 650 किलोमीटर दिलेली आहे, पण आयोगाचं उत्तर मित्रांनो लक्षात ठेवा 440 आहे. त्याच्यामुळे हे 440 हेच पाठ करा. 650 काही पुस्तकाच्या मध्ये जर दिले असेल तर आयोगाने ते मान्य केलेलं नाही. आयोगाचं उत्तर आहे 440. म्हणून महाराष्ट्रातली सह्याद्रीची लांबी किती किलोमीटर तर 440 किलोमीटर राहील लक्षात. आता सह्याद्री हा प्रमुख जलविभाजक स्रोत आहे. ह्याच्यामध्ये अनेक पूर्ववाहिन्या नद्या आणि पश्चिम वाहिन्या नद्यांचा उगम या सह्याद्रीमध्येच झालेला आहे, म्हणून प्रमुख जलविभाजक स्रोत मानला जातो. त्याचबरोबर इकडे अरबी समुद्रामधून येणारं जे नैऋत्य मोसमी वार आहे हे सह्याद्रीला अडवलं जातं मित्रांनो.
आता Sahyadri ला अडवल्यामुळे Sahyadri च्या ज्या पश्चिम भागाचा भाग येतो तर त्या पश्चिम भागामध्ये पावसाचं प्रमाण मित्रांनो जास्त राहतं. या Sahyadri ला ढग अडवल्यामुळे Sahyadri च्या पश्चिमेचा जो भाग असेल कोकण, हा देखील ढगांच्या छताखाली येतो. म्हणून Sahyadri मध्ये कोणत्या प्रकाराचा पाऊस पडतो Sahyadri च्या पश्चिम भागामध्ये, तर प्रतिरोध प्रकाराचा पाऊस पडतो. हाही क्वेश्चन आयोगाने विचारलेला आहे. आणि कोकणामध्ये कोणत्या प्रकारचा पाऊस असणार आहे, तर कोकणामध्ये उभा पाऊस पडतो सरळ. इथं अडथळा निर्माण केलेला आहे, रोध दर्शवलेला आहे, इथं प्रतिरोध लक्षात ठेवायचं. कोकणामध्ये सलग उभा पाऊस पडतो, त्याला आरोह प्रकाराचा पाऊस म्हणायचं. ओके, म्हणजे या Sahyadri च्या पश्चिम भागाला पावसाचं प्रमाण जास्त आहे आणि हे ढग पुढे जात असताना Sahyadri च्या पश्चिम भागात पाऊस पडल्यामुळे, कोकणात पाऊस पडल्यामुळे ढगामधले जलबाष्प कमी होतात. याचा इफेक्ट मात्र Sahyadri च्या पूर्व भागावरती होतो. म्हणून Sahyadri चा पूर्व भाग असेल तो पर्जन्य छायेचा कमी पावसाचा प्रदेश मानला जातो. मग तुम्ही लक्षात ठेवत असताना काय करू शकता बघा, कोकण म्हटलं की 300 सेंटीमीटर पाऊस लक्षात ठेवा. Sahyadri चा पश्चिम भाग म्हटलं की 600 सेंटीमीटर भाग इथं लक्षात ठेवा, 600 सेंटीमीटर इथं पाऊस पडतो. कोकणामध्ये 300 सेंटीमीटर पाऊस पडतो. Sahyadri च्या पूर्व भागामध्ये किती पाऊस पडतो, तर 30 ते 60 सेंटीमीटर इतका पाऊस पडतो. त्याच्यानंतर तिथून पुढे महाराष्ट्र पठार. आता महाराष्ट्र पठार दोन भागात डिवाइड करायचे, एक पश्चिम महाराष्ट्र पठार आणि त्याच्यानंतर पूर्व महाराष्ट्र पठार. मग पश्चिम महाराष्ट्र पठारामध्ये पावसाचं प्रमाण किती आहे मित्रांनो, तर 70 ते 80 सेंटीमीटर इतकं पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण आहे. आणि त्याच्यानंतर पूर्वेकडील सकल प्रदेश म्हणून ओळखला जातो, तिथं पावसाचं प्रमाण आहे 150 ते 200 सेंटीमीटर इतका पाऊस पडतो. राहिलं लक्षात मित्रांनो, हे समजून घ्या. मग महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारचा पाऊस पडतो, तर महाराष्ट्रामध्ये मोसमी प्रकाराचा, आरोह प्रकाराचा, प्रतिरोध प्रकाराचा, अनिश्चित स्वरूपाचा, अनिश्चित वितरणाचा या प्रकारे महाराष्ट्रात पाऊस पडतो. राहिलं लक्षात. आता Sahyadri चा जो पश्चिम भाग आहे हा पूर्णपणे तीव्र उताराचा पाहायला मिळतो आपल्याला, म्हणजे तिकडं स्लोप जास्त आहे कोकणाकडं, पण Sahyadri चा जो पूर्व भाग असेल तिकडं थोडासा मंद उतार पाहायला मिळतो. राहिलं लक्षात. सह्याद्री हा प्रमुख जलविभाजक स्रोत आहे आणि इथं आज अनेक प्रकारचे सजीव यांचं वास्तव्य असेल, प्राणी असेल, पक्षी असेल, कीटक असेल, ओके, या सगळ्यांचं वास्तव, झाडांचं वास्तव असेल, म्हणजे सदाहरित वने असतील, निम सदाहरित वने असेल, हे यांचं प्रमाण सगळ्यात जास्त आपल्याला या पश्चिम घाटामध्ये Sahyadri मध्ये बघायला मिळतं. म्हणून जैवविविधतेनं संपन्न असं भांडार संबोधलं जातं. तसंच या पश्चिम घाटाला जागतिक वारसा यादीमध्ये देखील समाविष्ट केलेलं आहे. आता या Sahyadri चा विस्तार बघितला, Sahyadri चा विस्तार कुठून झालेला आहे, तर नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तिथून ते कोल्हापूरपर्यंत विस्तार आहे. त्याच्यानंतर लांबी बघितली किती, 440 किलोमीटर लांबी आहे. त्याच्यानंतर याची रुंदी जी आहे ती साधारण 40 ते 60 किलोमीटर इतकी रुंदी Sahyadri ची बघायला मिळते. त्यानंतर मित्रांनो एक गोष्ट लक्षात ठेवायचं, इथं समुद्र आहे अरबी समुद्र, या अरबी समुद्रापासून Sahyadri चं अंतर आहे. ओके, म्हणजे समुद्र किनारपट्टीपासून Sahyadri चं अंतर किती असेल, तर समुद्र किनारपट्टीपासून Sahyadri चं अंतर साधारण हे 30 ते 60 किलोमीटर इतकं रेंज पाहायला मिळते.
राहिलं लक्षात? आता कोकणातल्या सगळ्या नद्या असतील, या सगळ्या नद्यांचा उगम कुठे होतो मित्रांनो? तर या सह्याद्री पर्वतरांगेत होतो. तिथून त्या वाहत जातात आणि अरबी समुद्राला जाऊन मिळतात. तसंच मित्रांनो या सह्याद्रीची समुद्र सपाटीपासून उंची किती आहे? तर उंची लक्षात ठेवा 915 ते 1220 मीटर इतकी सह्याद्रीची समुद्र सपाटीपासून उंची आहे. राहिलं लक्षात तुमच्या? आता जे जे काय घटक बोलत आहे त्याच्यावरती ऑलरेडी क्वेश्चन आयोगाने विचारलेले आहेत, त्याच्यामुळे ही आकडेवारी परफेक्ट तुमची असणं गरजेचं आहे. या सह्याद्री रांगेचा विस्तार बघत असताना आता पूर्ण आपण मित्रांनो हे डिटेलमध्ये बघत नाही, हा शॉर्ट व्हिडिओ आहे जेणेकरून एक्झामच्या रिगार्डिंग तुम्हाला पटपट सगळे पॉईंट कव्हर व्हावे. जे डिटेल लेक्चर असतात ते आपल्या अकॅडमीमध्ये चालतच आहेत. ऑनलाईन कोर्स आहे, ऑफलाईन कोर्स आहे, त्याला तुम्ही जॉईन करू शकता. त्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल इन्फॉर्मेशन समजून जाईल आपली. ओके, तर इथं बघा या सह्याद्रीच्या ज्या उर्वरित रांगा आहेत, म्हणजे सह्याद्रीच्या उपरांगा ज्यांना आपण संबोधतो, त्याच्यामध्ये पहिली उपरांग आहे सातमाळा अजिंठा डोंगर रांग आहे. आता ही नाशिक जिल्ह्यातल्या तवला शिखरापासून स्टार्ट होते, ती यवतमाळपर्यंत जरा कमी इथं बघा अंतर दिसतं, तिथपर्यंत पसरलेलं आहे. ती दोन भागात डिवाइड झालेलं आहे. नाशिक जिल्ह्यामध्ये तिला सातमाळा म्हणतात आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये तिला काय असणार आहे तर ते अजिंठा डोंगररांग म्हणून ओळखले जाते. आता 40 गावं असेल या ठिकाणी खंडित झालेले, नद्यांच्या वहन कार्यामुळे काय झालेले ती दोन भागामध्ये खंडित झालेली आपल्याला बघायला मिळते. सेकंड डोंगररांग आहे इथं आता पर्वतरांग आहे बघा, इथं हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग आहे. आता हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग तर इथं नगरमध्ये तिला हरिश्चंद्र म्हटलं जातं आणि बीडमध्ये काय म्हणतात तिला तर बीडमध्ये बालाघाट डोंगररांग असं म्हटलं जातं. आणि तिसरी डोंगररांग जी आहे ती इथं शंभू महादेव डोंगररांग बघायला मिळते. साताऱ्यात स्टार्ट होते आणि कर्नाटकपर्यंत पोहोचलेले आहे. ही हरिश्चंद्र बालाघाट आहे. ही अहमदनगर जिल्ह्यामधल्या कळसुबाई शिखरापासून स्टार्ट होते आणि इकडे लातूरपर्यंत पसरलेली आपल्याला ती बघायला मिळते. म्हणजे सह्याद्रीच्या उपरांगांच्या वरती पण आयोगाने क्वेश्चन विचारल्यात. जरा कमी या उपरांगांच्या वरती आतापर्यंत आयोगाने 23 क्वेश्चन विचारल्यात मित्रांनो. किती क्वेश्चन विचारलेले आहेत? 23. मग आपल्याला अभ्यास करत असताना काय करायचं बघा, उपरांगांच्या रिगार्डिंग काय क्वेश्चन विचारतात तर उपरांगा असतील आणि उपरांगाच्या दरम्यान जे नदी खोरं आहे म्हणजे कोणत्या दोन डोंगररांगांच्या दरम्यान कोणती नदी आहे असे क्वेश्चन विचारतात. ओके, म्हणून आपण लक्षात ठेवा मित्रांनो, पहिली आता डोंगररांग आहे विंध्य असेल. ओके, विंध्य नंतर कोणती नदी येते तर विंध्य नंतर नर्मदा नदी येते, नर्मदा. ओके, त्याच्यानंतर कोणते पर्वतरांग येते तर सातपुडा पर्वतरांग येते. कोणती पर्वतरांग येते? सातपुडा पर्वतरांग. सातपुडा पर्वतरांगेनंतर कोणती नदी येते तर तापी नदी येते. कोणती नदी आहे? तापी. आता तापी नदी झाली, त्याच्यानंतर कुठली डोंगररांग येते तर सातमाळा असेल, अजिंठा डोंगररांग आहे. ओके, त्याच्यानंतर कोणती नदी येणार आहे मित्रांनो तर गोदावरी नदी येणार आहे. कोणती नदी? गोदावरी. गोदावरी नदीनंतर कोणती पर्वतरांग येते तर हरिश्चंद्र असेल, बालाघाट. ओके, त्याच्यानंतर कोणती नदी येते मित्रांनो तर त्याच्यानंतर भीमा नदी येते. भीमा नंतर कोणती पर्वतरांग येते तर शंभू महादेव इथं पर्वतरांग येते, छोटीशी डोंगररांग आहे ते. ओके, आणि त्याच्यानंतर कृष्णा नदी ते. मित्रांनो बघा इथं 5 पर्वतरांगा सांगितलेल्या आहेत आणि 5 नद्यांची नावं दिलेली आहेत. तर ह्याच्यावरती आतापर्यंत आयोगाने 23 क्वेश्चन विचारले आहेत. मागची कंबाईन झाली याच्यावरतीच क्वेश्चन होता, त्याच्या आधीच्या परीक्षेला पण क्वेश्चन बघायला मिळतील. त्याच्यामुळे हे पाठ करून ठेवा. पाठ करत असताना कसं करायचं बघा, वी न साता सा अ गो ह. ओके, त्याच्यानंतर बघा इथं गोह भी, आता इथं भीमा आहे बरोबर ना, मा इथं आता बा भी आणि शु क्रू. ओके, we न साता याच्यावरनं तुम्ही लक्षात ठेवू शकता. नसेल तर हे लक्षात ठेवण्यापेक्षा साधारण तुम्ही इमॅजिन करायचं, विंध्य, विंध्यनंतर नर्मदा नदी, नर्मदा नदीनंतर काय असणार आहे सातपुडा पर्वतरांग आहे. सातपुडा पर्वतरांग नंतर काय करू शकता असा, तर इथं तापी नदी लक्षात ठेवू शकता. तापी नदीनंतर काय असणार आहे सातमाळा अजिंठा डोंगररांग आहे. त्याच्यानंतर गोदावरी नदी, गोदावरी नंतर हरिश्चंद्र बालाघाट डोंगररांग, त्याच्यानंतर भीमा नदी आणि त्याच्यानंतर काय असणार आहे शंभू महादेव डोंगररांग आणि त्याच्यानंतर कुठली नदी असणार आहे कृष्ण नदी. ओके, मग आता कृष्णा आणि भीमांच्या मध्ये कुठली डोंगररांग आली शंभू महादेव, भीमा आणि गोदावरी हरिश्चंद्र बालाघाट, गोदावरी आणि तापी सातमाळा अजिंठा, तापी आणि नर्मदा सातपुडा डोंगररांग आणि नर्मदा नदीच्या वरती कोण असणार आहे तर विंध्य पर्वतरांग आपल्याला पाहायला मिळते. राहिलं लक्षात मित्रांनो. तर बघा आपण काय काय बघितलेलं आहे की Sahyadri च्या उपरांग आहेत त्याच्यावरती क्वेश्चन आहेत. त्याच्यानंतर काय असणार आहेत Sahyadri मध्ये असणारी शिखरं असतील. ओके, कसामी हसू तारा तुसी नाताथा या ट्रिक्स नुसार तुम्ही सगळी शिखरं लक्षात ठेवू शकता. Sahyadri मधलं सर्वात उंच शिखर कोणतं तर कळसुबाई आहे, ज्याची उंची किती 1646 मीटर आहे. ओके, हे एक गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यानंतर सातपुडा पर्वतरांगेतलं शिखर तुम्हाला विचारतील तर सातपुडा पर्वतरांगेतलं सर्वात उंच शिखर महाराष्ट्रामधलं असणारं अस्तंबा शिखर आहे. कोणतं आहे? अस्तंबा. आणि जर तुम्हाला विचारलं सातपुडा पर्वतरांगेतलं भारतातलं सर्वात उंच शिखर कोणतं तर धूपगड आहे मध्य प्रदेशमध्ये 1350 आणि अस्तंबा 1325. जर तुम्हाला विचारलं पश्चिम घाटातील सर्वात उंच शिखर कोणतं तर अन्नाईमुडी 2695 आणि Sahyadri मधलं महाराष्ट्रात असणारं शिखर कोणतं कळसुबाई 1646. राहील लक्षात मित्रांनो. तर हे झालं आपल्या Sahyadri च्या रिगार्डिंग असणारी इन्फॉर्मेशन आपण इथं बघितलेलं आहे. पूर्ण डिटेलमध्ये घेत नाही, काय काय मेन मेन पॉईंट आहेत ज्याच्यावरती प्रश्न आहेत तेच गोष्टी आपण इथं डिस्कस करत आहे. ओके, त्याच्यानंतर इथं महाराष्ट्र पठाराचा भाग. ओके, द्विकल्पीय पठाराचा जो असणारा विस्तारित भाग म्हणून महाराष्ट्र पठार ओळखलं जातं मित्रांनो, ज्याच्यामध्ये आपण साधारण 8 राज्यांच्या दरम्यान द्विकल्पीय पठाराचा विस्तार आहे, बरोबर ना. याची निर्मिती प्राचीन आहे, कार्बनी फेरस युगामध्ये हे निर्माण झालेलं आहे. म्हणजे भारतामध्ये सर्वात जुनी पर्वतरांग कोणती तर अरवली पर्वतरांग, कॅम्ब्रियन पूर्व कालखंडात तिची निर्मिती झाली. आणि भारतातील सर्वात जुनं म्हणजे प्राकृतिक विभागापैकी आपण 5 प्राकृतिक विभाग करतो, ज्याच्यामध्ये हिमालयीन पर्वत आहे, त्याच्यानंतर काय असणार उत्तर भारतीय मैदानी पर्वत आहे, त्याच्यानंतर द्विकल्पी पठाराचा भाग असेल, किनारपट्ट्याचा भाग असेल आणि बेटांचा भाग असेल. म्हणजे भारताचे प्राकृतिकदृष्ट्या 5 भाग पडतात. त्याच्यामधलं सर्वात प्राचीन कोणतं असेल पठाराचा भाग तर द्विकल्पीय पठार. सर्वात प्राचीन पर्वतरांग कोणती असेल तर अरवली पर्वतरांग. राहील लक्षात तुमच्या.
तर आपल्याला काय करायचं आहे, महाराष्ट्र पठाराची इन्फॉर्मेशन बघायची आहे. महाराष्ट्र पठाराची निर्मिती 7 कोटी वर्षापूर्वी ज्वालामुखीच्या भेगी उद्रेकातून झालेली आहे. म्हणजे भेगी उद्रेक, जमिनीला भेग पडलेला आहे, त्यातनं लाव्हारस वरती आलेला आहे, तो काय झालेला आहे, पसरलेला आहे. असं जवळपास ओके थरावरती थर थरावरती थर साचत गेलात. म्हणजे 29 वेळा उद्रेक झाला होता आणि 40 थर साचून या महाराष्ट्र पठाराची मित्रांनो निर्मिती झालेली आहे. 7 कोटी वर्षापूर्वी ज्वालामुखीच्या भेगी उद्रेकातून काय निर्माण झालेलं आहे, महाराष्ट्र पठार निर्माण झालं आहे. ओके, किती वेळा उद्रेक झाला, 29 वेळा उद्रेक झाला होता. थरावरती थर किती साचले मित्रांनो, 40 थर साचले. आणि मग या महाराष्ट्र पठाराने महाराष्ट्राच्या भूमीचा जो भाग व्यापलेला आपल्याला इथं बघायला मिळतो, हा भाग आहे. ओके, म्हणजे जवळपास या महाराष्ट्र पठाराने महाराष्ट्र भूमीचा 86% भाग व्यापलेला आहे. आता काही पुस्तकामध्ये 90% दिले मित्रांनो, पण हे चुकीचं आहे. आयोगाचं उत्तर, आयोगाने 86% उत्तर बरोबर दिलेलं आहे. तुम्ही प्रिव्हियस क्वेश्चन पेपर पहा, त्याच्यामध्ये तुम्हाला दिसेल काही पुस्तकांच्या मध्ये 90% भाग व्यापलेला आहे महाराष्ट्र पठाराने असं दिलं असेल, चुकीचं आहे. आयोगाने दिलेलं आहे 86%. तर आयोगाची आकडेवारी परफेक्ट लक्षात ठेवा, जेणेकरून काही वेळेला आकडेवारी जर मागं पुढे झाली तर आपल्याला आयोगाला प्रूफ पाठवता येते, तुमच्या या क्वेश्चन पेपरमध्ये हे आन्सर होतं आणि आता तुम्ही चेंज केलेलं आहे. ओके, आपल्याला संदर्भ राहू शकतो. मग या महाराष्ट्र पठाराने महाराष्ट्र भूमीचा किती टक्के भाग व्यापलेला आहे, तर 86% भाग व्यापलेला राहील लक्षात. ओके, मग सेकंड मुद्दा बघा, महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम आणि उत्तर दक्षिण लांबी आपल्याला बघायची आहे. आता इकडं पश्चिमेकडून पूर्वेकडं जर आपण पाहिलं, हे लोकेशन लक्षात ठेवा. पश्चिम मधलं लोकेशन आहे नाशिक जिल्ह्यातल्या तवला शिखरापासून आणि इकडं पूर्वेकडचं गडचिरोली जिल्ह्यामधल्या चिरोल टेकड्यापर्यंत हा जो विस्तार आहे तो 750 किलोमीटरचा विस्तार आहे. ओके, उत्तरेला सातपुडा, आता बघा उत्तरेला सातपुडा म्हणजे अमरावती जिल्हा सातपुडा पर्वतरांग लक्षात ठेवायचं उत्तरेचं लोकेशन. दक्षिणेचं कोल्हापूर जिल्ह्यामधलं तिलारी प्रकल्प, इथपर्यंत 700 किलोमीटर पर्यंत ही विस्तार आपल्याला पाहायला मिळतो महाराष्ट्र पठाराचा. समुद्र सपाटीपासून त्याची उंची आहे, पश्चिम भागामध्ये समुद्र सपाटीपासून उंची आहे ही 600 मीटर इतकी, आणि पूर्व भागामध्ये म्हणजे पूर्व इकडल्या साईडला आपल्याला बघायला मिळणार, ओके, तर इथं 300 मीटर इतकी साधारण बघायला मिळते आणि सरासरी याचा मध्य येतो तो 450 मीटरचा मध्य येतो. राहिलं लक्षात. आता या महाराष्ट्र पठारामध्ये प्रामुख्याने जो खडक पाहायला मिळतो तो बेसाल्ट स्वरूपाचा खडक आहे. आता लाव्हारसापासून जो लाव्हारस पसरला गेला तो इकडे पूर्वेकडच्या काही भागापर्यंत इथपर्यंत पोहोचलेला नाही. ओके, इथं ग्रॅनाइटचं रूपांतर नीस आणि शिष्ट प्रकारचं खडक तुम्हाला इथं विशेषतः पाहायला मिळतील. ओके, म्हणजे अग्निजन्य खडक आहे. आपण अग्निजन्य खडकाचं दोन भाग पडतात, एक ग्रॅनाइट आणि बेसाल्ट असेल. म्हणजे ज्वालामुखीचा ज्या वेळेला लाव्हारस भूपृष्ठावरती येतो आणि तो तप्त झालेला लाव्हारस कालांतराने थंड होतो आणि त्याच्यातून जो खडक तयार होतो त्याला बेसाल्ट खडक म्हणतात. आणि ज्वालामुखीचा उद्रेक हा भूपृष्ठावरती न येता पृथ्वीच्या अंतर्गत भागात थंड होतो आणि त्याच्यापासून जो खडक तयार होतो त्याला ग्रॅनाइट प्रकारचा खडक असं म्हटलं जातं. राहिलं लक्षात. आता बेसाल्ट खडकापासून जी मृदा तयार झालेली आहे महाराष्ट्र पठारावरती तुम्हाला काळी मृदा बघायला मिळेल.
काळ्या मृदेमध्ये सगळ्यात जास्त जे पीक घेतलं जातं ते कापूस आहे. आणि या कापसाचं प्रमाण जर महाराष्ट्रामध्ये बघितलं, क्षेत्र किती टक्के क्षेत्र आहे तर 18% क्षेत्र कापसासाठी लक्षात ठेवायचं. म्हणून या काळ्या मृदेला कापसाची काळी मृदा, रेगूर मृदा असं देखील संबोधलं जातं. दुसरं अन्नधान्यामधलं जे पीक आहे ते ज्वारी पीक घेतलं जातं. कोणतं आहे? ज्वारी. ज्वारी पिकासाठी लागवडीखालील क्षेत्र असणार आहे हे 15% क्षेत्र मानलं जातं मित्रांनो. ओके, राहील लक्षात. बघा आता महाराष्ट्रातले आपण इन्फॉर्मेशन बघत असताना हे फक्त तो थोडक्यात ज्याच्यावरती पॉईंट, ज्या पॉईंटवरती क्वेश्चन आयोगाने भरपूर सारे विचारलेले तितकेच पॉईंट आपण पटपट पट कव्हर करत आहे. डिटेल इन्फॉर्मेशन साठी मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं लेक्चरमध्ये. ओके, मग काही रिव्हिजनचा घटक आहे, तो रिव्हिजनचा घटक आपण इथं कंप्लीट करू. म्हणजे बघा, जसं आपण सांगितलं की महाराष्ट्र पठार, इथं खडक कोणता आला? बेसाल्ट खडक आलेला आहे. कोकणामध्ये कोणती मृदा आलेली आहे मित्रांनो? जांभी मृदा आले. दक्षिण कोकणात कोणती मृदा आहे? जांभी मृदा आहे. जांभ्या मृदेमध्ये आता बघा इथं कोकणामध्ये पावसाचं प्रमाण काय असणार आहे? जास्त. जिथं 200-250 सेंटीमीटर जिथं जास्त पाऊस पडतो, ओके, तिथं काय असणार आहे? पावसाचं पाणी जमिनीत मुरत असतं आणि जमिनीत मुरत असताना सेंद्रिय पदार्थांचं प्रमाण कमी होत जातं आणि लोहाचं प्रमाण वाढतं. म्हणून लोहामुळे काय असणार आहे? जांभा, तांबडा असा रंग प्राप्त त्या मृदेला होतो. म्हणून लक्षात ठेवा, जिथं जिथं 200-250 सेंटीमीटर पेक्षा जास्त पाऊस असेल तर त्या भागामध्ये तुम्हाला जांभ्या तांबड्या स्वरूपाची मृदा बघायला मिळते. तर महाराष्ट्रामध्ये फक्त काळी मृदा बघायला मिळत नाही, दक्षिण कोकणामध्ये जांभी मृदा आहे, उत्तर कोकणामध्ये तांबडी मृदा आहे. महाराष्ट्र पठारी प्रदेशामध्ये कोणती मृदा असणार आहे? तर काळी मृदा बघायला मिळते. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्येच नद्या खोऱ्यांचा जो प्रदेश आहे तिथं गाळाची काळी मृदा बघायला मिळते. मग तापी नदीचं खोरं असेल, त्याचबरोबर काय असणार आहे? गोदावरी नदीचं खोरं आहे. त्याच्यानंतर काय असणार आहे? भीमा नदी, कृष्णा नदी, वैनगंगा, पैनगंगा, वर्धा नदी या नद्यांच्या खोऱ्यांच्या मध्ये कुठली मृदा बघायला मिळणार तुम्हाला? गाळाची काळी मृदा बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर कोकणाच्या उत्तर दक्षिण चिंचोळा पट्ट्यामध्ये म्हणजे खलाटी भागामध्ये तिथं दलदलीची मृदा तुम्हाला पाहायला मिळेल. आणि महाराष्ट्र पठाराचा जो पूर्वेकडचा भाग असेल पोर्शन, तर तिथं कोणती मृदा असणार आहे? तिकडे तांबडी, पिवळसर, राखाडी कलरची मृदा आपल्याला विशेषतः बघायला मिळते. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकाच स्वरूपाची मृदा आहे का, एकाच स्वरूपाचा खडक आहे का, तर असं काही नाही. कोकण आणि सह्याद्री मिळून या महाराष्ट्राच्या भूमीचा किती टक्के भाग व्यापलेला आहे? तर 14%. आणि महाराष्ट्र पठाराने किती टक्के भाग व्यापलेला आहे? तर 86% भाग कव्हर केलेला आहे. त्याच्यानंतर बघा महाराष्ट्रामधले काही महत्वाचे मुद्दे कव्हर करू. महाराष्ट्राचा उत्तर दक्षिण, आता महाराष्ट्राची उत्तर दक्षिण लांबी आपण पाहू. ओके, तर लांबी किती आहे महाराष्ट्राची उत्तर दक्षिण? तर हे बघा 700 किलोमीटर उत्तर दक्षिण आणि त्याच्यानंतर पूर्व आणि काय असणार आहे पश्चिम, तर ह्याच्यामध्ये किती आहे? 800 किलोमीटर. हे महाराष्ट्र असा शब्द वापरत आहे, महाराष्ट्र पठार वापरत नाही, कारण इथं कन्फ्युज भरपूर विद्यार्थी होतात की महाराष्ट्र पठाराची उत्तर दक्षिण 700च आहे आणि महाराष्ट्राची देखील उत्तर दक्षिण 700च आहे. महाराष्ट्र पठाराची पूर्व पश्चिम किती असणार आहे? 750 आणि महाराष्ट्राची किती आहे? 800 लक्षात ठेवायचं. ओके, त्याच्यानंतर आपण कोकण बघितला. कोकणाची लांबी किती आहे? तर कोकणाची लांबी 560 किलोमीटर आहे. रुंदी किती आहे? तर 52 ते 60 किलोमीटर कोकणाची रुंदी आहे. सरासरी मध्ये किती आहे? 44.7 किमीचा, बरोबर ना. कोकणाला समुद्र किनारा किती लागलेला आहे? तर 720 किमी लांबीचा समुद्र किनारा लागलेला आहे. त्याच्यानंतर आपण सेकंड गोष्ट बघितली, Sahyadri ची उत्तर दक्षिण लांबी किती? 440, रुंदी किती? 40 ते 60 आहे. राहील लक्षात तुमच्या? इथं आकडेवारी मिक्स करायची नाही आहे. ठीक आहे, तर याच प्रकारे अजून आपल्याला इतर लेक्चर घेऊ ज्याच्यातून तुमचे रिव्हिजन मधून येणाऱ्या परीक्षेसाठी असणारा जो महत्त्वाचा घटक आपण कव्हर करत आहे. लेक्चर कसं वाटलं मित्रांनो नक्की कळवा. नेक्स्ट लेक्चरसाठी आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. लाईक करा, कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी आणि मित्रांच्यापर्यंत तुमच्या पोहोचवा, जेणेकरून त्या परीक्षेला जात असताना कंबाईन ग्रुप सी ची जी परीक्षा होणार आहे त्याच्यामध्ये 2 मार्क या टॉपिकमध्ये हमखास तुम्हाला मिळणार आहेत. तर मित्रांनो आपण थांबूया इथं. धन्यवाद.